नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेचा निकाल आज पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीनं जाहीर करण्यात आला. आता हा जो निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, या निकालाची तुलना जर गतवर्षीच्या तुल निकालावर जर केली तर निश्चितच आपणाला त्यामधून काही वेगळेपण दिसू शकतं. यावर्षी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये जी परीक्षा होणार होती त्या परीक्षेवर अतिशय कडक अशा पद्धतीनं परीक्षा घेण्याचा प्रयत्न राज्य शासनाकडून आणि राज्य मंडळाकडून करण्यात आला. म्हणजे काही परीक्षा केंद्रावर अक्षरशः ड्रोनच्या साहाय्यानं हालचाली टिपण्यामध्ये आल्या. अगदी व्हिडिओ कॅमेरे लावून आतून बाहेरून अनेक सुपरवायझरची संख्या वाढीव अपॉइंट करून, जेणेकरून महाराष्ट्र शासनानं जे ठरवलं होतं की कॉपीमुक्त परीक्षा अभियान हे तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न या परीक्षेमध्ये झालेला या निकालावरून सांगता येतो. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीनं परीक्षा पार पडल्या. तुरळक काही प्रसंग, अनुचित प्रकार वगळता एकूण राज्यभर अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या परीक्षा पार पडल्या आणि त्याचा निकाल आज राज्य मंडळानं जाहीर केलेला आहे. हा निकाल वैयक्तिक विद्यार्थ्यांना किंवा संबंधित पालकांना त्यांचा एक्झाम नंबर, आईचं नाव माहीत असेल तर तो विद्यार्थ्यांना वैयक्तिकरित्या तो निकाल पाहता येतो. आता हा जो निकाल लागलेला आहे H S C board exam दोन हजार पंचवीसचा, या निकालाचं पृथक्करण म्हणजे रिझल्ट ॲनालिसिस आपण साधारणपणे करणार आहोत. तुलनात्मक अभ्यासक्रम गेल्या वर्षी आणि या वर्षीचा. आता इथं निकालाची तारीख आणि वेळ इथं तुम्हाला माहीत झालेली आहे. राज्याचा निकाल दोन हजार चोवीसला ninety three point thirty seven percent इतका होता आणि तो दोन हजार पंचवीसला ninety one point eighty eight percent आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे तुलनात्मक अभ्यास जर केला दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस तर आपल्या लक्षात येईल की वन पॉईंट फॉर्टी नाईन पर्सेंटनं घसरण झालेली पाहायला मिळते. हा एक यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असणार आहे. म्हणजे राज्याचा यंदाचा जो निकाल असणार आहे यामध्ये टक्केवारीमध्ये निश्चितच घसरण झालेली आपल्याला पाहायला मिळते. याचं कारण काय यापूर्वी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सर्वाधिक निकाल हा कोकण विभागाचा लागलेला आहे. सन दोन हजार चोवीसला कोकण विभागाचा निकाल होता सर्वात जास्त निकाल, अव्वल स्थान पटकावलं होतं ते ninety seven point fifty one percent.
या वर्षी देखील म्हणजे दोन हजार पंचवीसला देखील सर्वाधिक निकाल हा कोकण विभागाचाच असणार आहे, ninety six point seventy six percent. आता हा निकाल सर्वसाधारणपणे कोकण विभागाचा सर्वात जास्त लागतो, त्याचं एक कारण असं समजलं जातं की तिथं असणाऱ्या एकूण विद्यार्थ्यांची संख्या हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग असणार आहे. As compare to other divisions आपण म्हणूया की तिथं विद्यार्थी संख्या कमी आहे. त्यामुळं इथंही तुलना जर आपण केली तर पॉईंट सेवन्टी फाईव्ह पर्सेंटनं घसरण झालेली आपल्याला या निकालामध्ये पाहायला मिळते. त्याच विभागाचा निकाल पॉईंट सेवन्टी फाईव्ह पर्सेंटनं कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. सर्वात कमी निकाल दोन हजार चोवीसला सर्वात कमी निकाल हा मुंबई विभागाचा होता, तो होता ninety one point ninety five percent. लक्षात घ्या, गेल्या वर्षी सर्वात कमी निकाल लागला होता मुंबई विभागाचा, पण त्याची टक्केवारी होती ninety one point ninety five percent. पण यावर्षी सर्वात कमी निकाल हा लातूर विभागाचा लागलेला आहे आणि पर्सेंटेज जर आपण पाहिले तर eighty nine point five sorry eighty nine point sixty four percent इतका आपल्याला तो निकाल पाहायला मिळतो. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत सर्वात कमी मुंबईचा असला तरी टक्केवारी ninety one point ninety five होती. यावर्षी मात्र तिथं टक्केवारीमध्ये घसरण आपल्याला झालेली पाहायला मिळते. त्यानंतर तुलना नेहमी केली जाते मुलींचा निकाल आणि मुलांचा निकाल. यावर्षी पुन्हा एकदा असं सिद्ध झालेलं आहे की निकालामध्ये मुलींनी बाजी मारलेली आपल्याला पाहायला मिळते. या चार्टच्या आधारे आपण सांगू शकतो दोन हजार चोवीसला मुलींचा जो निकाल होता तो ninety five point forty four percent इतका होता आणि तो दोन हजार पंचवीसला ninety four point fifty eight percent इतका झालेला आहे. म्हणजे इथंही तुम्हाला क्लिअर कट घसरण झालेली पाहायला मिळते. आणि मुलांचा निकाल दोन हजार चोवीसला ninety one point sixty percent तर दोन हजार पंचवीसला eighty nine point fifty one percent इतका पाहायला मिळतो. आता यामध्ये मुलींचा निकाल मुलांच्यापेक्षा गेल्या वर्षी जर आपण पाहिला तर तो थ्री पॉईंट एटी फोर पर्सेंटनं अधिक वाढ आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं पाहायला मिळते. आणि यावर्षी जर आपण तुलना केली मुलांचा आणि मुलींचा निकाल तर यावर्षी देखील मुलींचा जो निकाल असणार आहे तो मुलांच्यापेक्षा five point zero seven percent अधिक पाहायला मिळतो. म्हणजे जर गेल्या वर्षी तो तीन पॉईंट एटी फोर पर्सेंटनं अधिक होता तर यावर्षी तो फाईव्ह पॉईंट झिरो सेवन पर्सेंटनं वाढ आहे. त्यामुळं मित्रांनो याही वर्षी सर्वात अधिक चांगल्या पर्सेंटेजनं मुलींची संख्या, म्हणजे पास झालेल्या मुलींची संख्याच यावर्षी आपल्याला जास्त पाहायला मिळते. त्यामुळे एकूणच निकालामध्ये गेल्या वर्षी आणि यावर्षी देखील मुलींनी बाजी मारलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे असा हा या H S C board exam दोन हजार पंचवीसचा रिझल्ट आणि तुलनात्मक अभ्यास असणार आहे की जो आपल्याला माहीत असणं आवश्यक असणारं आहे. यावर्षी बोर्डाने एक असं जाहीर केलेलं आहे की दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसला बारावीचा अभ्यासक्रम बदलला जाणारा आहे. म्हणजे दोन हजार अठ्ठावीसला जी परीक्षा होणारी आहे ती कदाचित नवीन अभ्यासक्रमानुसार असणारी आहे. त्यामुळं पुढं जे या अकरावी बारावीमध्ये जे काही मुलं येणार आहेत त्या मुलांना ह्या गोष्टी माहीत असणं आवश्यक असणारं आहे. धन्यवाद.